युवराज राठोड यांच्या वतीने मंद्रुप इथं आयोजित कव्वाली कार्यक्रमास उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. राठोड यांच्या उपक्रमशीलतेबद्दल मान्यवरांनी समाधान व्यक्त केलं.
ईद ए मिलाद अर्थात मोहम्मद पैगंबर जयंतीचं औचित्य साधून सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यात मंद्रुप इथं इतिहासात पहिल्यांदाच कव्वालीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. या माध्यमातून त्यांनी सर्वधर्म समभावनेचं दर्शन घडवलं, तसंच आपली सामाजिक बांधिलकी देखील दाखवून दिली. धुळे सोलापुरातील जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दहीहंडीच्या कार्यक्रमानंतर दक्षिण विधानसभा मतदारसंघात युवराज राठोड यांच्या भूमिकेकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. अशातच मंद्रुपमध्ये त्यांनी मुस्लिम बांधवांसाठी कव्वालीच्या कार्यक्रमाचं आयोजन केल्यानं हा कार्यक्रम विशेष लक्षवेधी ठरला.
लेने देने में कहाँ देर है, अगर आ जाए दुश्मन सामने मैं देखता हूँ ये वाकई तीनों एक साथ शेर है. टीपू की तलवार, टीपू की तलवार, टीपू की तलवार, टीपू की तलवार.
मदर को खोया है इस जहां के मेले में, तू खुदा को भूला है फंस के इस झमेले में.
फंस के इस झमेले में, फंस के इस झमेले में.
आज तक ये देखा है युवराज साहब. अरे.
या कव्वाली कार्यक्रमाचं उद्घाटन मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे तसंच सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड, शिवसेना जिल्हा उपप्रमुख शिंदे गटाचे अण्णप्पा सदबूर यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी मंद्रुपच्या प्रथम नागरिक सरपंच अनिता कोरे, दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मालसिद्ध मुगळे, अध्यक्ष यासीन मकानदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. सुमारे साडेतीन ते चार हजारापेक्षा अधिक जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. या कव्वालीच्या कार्यक्रमातून हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही भाऊभाऊ असून ते एकमेकांच्या हातात हात घालून आपल्याला पुढं जायचंय असा एकात्मतेचा संदेश यावेळी देण्यात आला. या कार्यक्रमास नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. सुमारे दोन तास चाललेल्या कव्वालीच्या कार्यक्रमास मंद्रुप आणि परिसरातील महिलांची देखील मोठ्या संख्येनं गर्दी होती. कव्वालीच्या या कार्यक्रमानं उपस्थित मंत्रमुग्ध झाले. कव्वालीच्या या कार्यक्रमानं वातावरण भारावून गेलं होतं. सोनाई फाउंडेशन आणि युवराज राठोड यांच्या उपक्रमशीलतेचं नागरिकांनी यावेळी विशेष कौतुक केलं.